भाकरी आमटीच्या अनोख्या चवीतून विसापूरकरांचा गणेशोत्सव अविस्मरणीय. अष्टविनायक गणेशोत्सव मंडळ, वरचे गल्ली, विसापूर यांच्या वतीने यंदाचा गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात व उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भाकरी आमटीच्या अनोख्या चवीचा आस्वाद घेताना विसापूरमधील समस्त भाविकांच्या चेहऱ्यावर समाधान झळकत होते. गेली दहा वर्षे अखंड चालत आलेली ही परंपरा कायम ठेवण्यात मंडळातील कार्यकर्त्यांनी मोलाची भूमिका बजावली. गणेशोत्सवाच्या दिवशी मंडळाच्या वतीने सत्यनारायणाची पूजा भक्तिभावाने संपन्न झाली. त्यानंतर सुमारे दोन हजार भक्तांनी पोटभर महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरली ती मंडळाने स्थापित केलेली दगडूशेठ हलवाई गणपतीची प्रतिकृती असलेली मूर्ती. भक्त भाविकांच्या वतीने पाचशे एक मोदकांचा नैवेद्य गणरायाला अर्पण करण्यात आला. मंडळातील लहान मोठ्यांमध्ये असणाऱ्या ऐक्याच्या भावनेमुळे सर्व कामे सुरळीत व यशस्वीपणे पार पडली. तन मन धनाने एकत्र येऊन सेवा करण्याची वृत्ती हा या मंडळाचा ठेवा आहे. गावातील ज्येष्ठांनी व उपस्थित पाहुण्यांनी मंडळाचे कौतुक करत अखंड परंपरा जपत उत्सव अधिकाधिक भव्य करण्यासाठी कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत कौतुकास्पद आहे, अशा शब्दांत शुभेच्छा दिल्या. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.